महाराष्ट्राची संस्कृती परंपरा.
सात बारा झालं ना? ए, या चला.
चालू चालू म्हणावं.
ए, ते पावती कोणाची?
चालली.
टाका, टाका, ते जा- जा.
हम्म.
टाका, टाका, टाका तिकडे, टाका पुढे.
लाईव्ह बंद झाल्यामुळे
हो.
हलवा.
झालं का चालू?
हम्म.
नाही नाही नाही, चालू बंद करा.
बरोबर झालं का?
बंद झाली बघा लाईव्ह.
नोंद नाही हो मला लाईव्ह.
नोंद नाही आता.
आले का?
नोंद नाही हो आता, बंद झाले.
किती जण आले?
बघायला
ठेवा लाईव्ह बघा आता.
हा, थांब जरा, येऊ दे लोक.
चालू झालं.
हो, शेअर ड्रायव्हर, ती नवीन लिंक शेअर करा की जरा.
काय केली मी
हा,
मस्त आहे ग्रुप केली त्या ग्रुपला केली.
तुमच्या दिसते.
हम्म.
लिहिलं जुळवून ठेवा सगळं कर.
देहरात आहे देह. हम्म दिस.
हम्म.
आवाज येतो. हॅलो, झालंय चालू इथे बघा.
दुसरं लिंक टाकली.
नेटवर्क गेलं, नेटवर्क गेलं.
हॅलो.
नाही झालं तर चालू झालं.
आवाज कमी करा. घ्या. अं, बैलगाडी मालकांना प्रथमतः दिलगिरी व्यक्त करतो, कारण आता नेटवर्क विषय आबाळ पण आहे, त्यामुळं नेटवर्क अचानक गेल्यामुळं आपली पहिली लिंक बंद झाली, नवीन लिंक सोडली. जे आता लाईव्ह बघतायत त्यांना विनंती आहे, जरा आपली नवीन लिंक ग्रुपवरती शेअर करा. आम्ही सुद्धा केले, आपण जरा शेअर करावी ग्रुपवरती. आणि चुकबुल वीस गटापर्यंत काढलेत, पुढच्या आता काढतो, थोडं समजून घ्या, सहकार्य करा. चला घ्या. गट क्रमांक एकवीस आहे का? आवाज थोडं कमी. एकवीस आहे का? एकला राज साहेब प्रसन्न अमोल चव्हाण मोगराळे, पावती क्रमांक तीनशे तेवीस. दोन ला बेवाई धुळोबा प्रसन्न अविनाश शेंडगे आसू, पावती क्रमांक चारशे सत्तर. तीन ला नगरा नग- नगराध्यक्ष आकाश काका सिंह माळशिरस सावकार ग्रुप विजोरी, पावती क्रमांक तीनशे पंच्याण्णव. चारला मयूर खरात यांचा शंकर फॅन्स क्लब धुळदेव, तालुका फलटण, जिल्हा सातारा, पावती क्रमांक चारशे सव्वीस. पाचला मानगंगा एक्सप्रेस बबेडॉन आंधळी शिंदी बुद्रुक, पावती क्रमांक सहा. सहाला सेवागिरी प्रसन्न अंशुली जाधव पुसेगाव, पावती क्रमांक दोनशे आठ. सात सातला बाळामा प्रसन्न अर्णव गणेश जगदाळे मोगराळे, पावती क्रमांक एकवीस. आठला कमालबाई मुलानी पांगरी देवांश भैया कडेपूर प्रेमसिंग राज.
चालू आहे.
काय
बुलढाणा यांचा मन्याबाई पावती क्रमांक तीनशे चोपन्न आणि गट क्रमांक एकवीस तास क्रमांक नऊ ज्योतिर्लिंग प्रसन्न बाळामा प्रसन्न अतुल गणवट सुलतान शंभू घरचा साज वावर हिरे पावती क्रमांक चारशे एकोणसत्तर हा या मैदानाचा गट क्रमांक एकवीस आहे. बावीस आहे का? क्रमांक त्रेपन्न या पटपट. दोनला स्वामी समर्थ प्रसन्न बापूराव सोनवलकर दुधेबावी पावती क्रमांक चारशे सत्याहत्तर. तीनला तुळजाभवानी प्रसन्न लामाबाबा प्रसन्न मारडी पावती क्रमांक तीनशे पंधरा. चारला सिद्धनाथ प्रसन्न यशवंत चव्हाण ढाकणी पावती क्रमांक सदुसष्ट. जाधव धनवडीवाडी कुकुडवाड शूटर आणि सोन्या पावती क्रमांक चारशे अडुसष्ट. सहाला खंडोबा प्रसन्न
मरी
मरीबा चव्हाण इटकी पावती क्रमांक तीनशे एक्क्याऐंशी.
ही सात असं.
सातला हिंदकेसरी दादा ड्रायव्हर ढवळ पहिला संदीप लोखंडे ढवळ पावती क्रमांक तीन. आठला राजवली बाबा प्रसन्न सुलतान ग्रुप ईशान इक्बाल मुलानी यांचा आदत किंग सुलतान पावती क्रमांक तीनशे अठ्ठावीस आणि गट क्रमांक बावीस तास क्रमांक नऊ श्रेयस सचिन चव्हाण क तीनशे अडोतीस हा या मैदानाचा गट क्रमांक बावीस आहे.
अडतीस.
तेवीस आहे का? तेवीस आहे का? तेवीस मध्ये गेला सिद्धनाथ प्रसन्न पहिलवान संस्कार रणजित पाटील तरंगफळ पावती क्रमांक दोनशे अकरा. दोन ला मरीमाता प्रसन्न विजय सोनवलकर पाटील वडले पावती क्रमांक चारशे अठरा. तीन ला कनेर सिद्ध प्रसन्न पहिलवान सोहमबाया राजेंद्र गोसावी कनेर कनेर पावती क्रमांक तीनशे चौऱ्याहत्तर. चार ला शिवन्या मनोज जाधव प्रभू कलेक्शन देवापूर पावती क्रमांक तीनशे चौऱ्याऐंशी. पाच ला नानाबाबा प्रसन्न रुई एंटरप्राइजेस कुंडेवहाळ त्रेचाळ बेचाळ सरकार पावती क्रमांक दोनशे पाच. सहाला राधिका प्रीतम बुधावले खेड पानवळ पाटकळ पावती क्रमांक तीनशे ऐंशी. सातला रामारी जाधव जाशी संग्राम जाशी पावती क्रमांक तीनशे सत्याहत्तर. आठला सेवागिरी प्रसन्न राजेंद्र बाळासो शेंडगे पुसेगाव पावती क्रमांक पंचेचाळ. कुठली? आणि नऊला ब्रह्मचैतन्य प्रसन्न बाळामा प्रसन्न दादासो जगताप लोदोडे पावती क्रमांक तीनशे चव्वेचाळ. हा या मैदानाचा गट क्रमांक तेवीस आहे. चोवीस आहे का? या या पडदेशी उशीर झाला अगोदर. चला इथे घ्या, इथे घ्या पोत्या आली सर.
साडेचार पाच गट
दिसतात का पावत्या?
साडेचार एक द्या.
द्या काढून एक एक. चला चोवीस आहे का? चोवीस मध्ये गेला नाथसाहेब प्रसन्न मोहित सेठ धुमा सुसगाव मानगंगा एक्सप्रेस बाबेडॉन आंधळी शिंदी पावती क्रमांक चारशे बावीस. दोन ला यल्लामा प्रसन्न मयूर सेठ मधने भारत फॅन्स क्लब दुधेबावी फलटण पावती क्रमांक पावती क्रमांकच नाही याच्यावर.
हो.
बरं.
नाही नाही, पावती क्रमांक छापले.
थांबा, पावती क्रमांक बघू दे की कुठलं पुस्तक आहे बघा.
कसं गावणार? पुस्तकच गावणार नाही ते एक दोन तीन पण नाही.
यल्लामा प्रसन्न मयूर शेठ मधने भारत फॅन्स क्लब दुधेबावी फलटण पावती क्रमांक नाही याच्यावर. दोन नंबर तासावर निघलेले चोवीस मध्ये.
त्याला फोन त्याला फोन लावू.
त्याला फोन लावा, ह्या नंबर लावा फोन.
ऐक.
पावती नंबरच नाही त्याला गेला. अहो काय काय पुस्तक पावती नंबर
हा मग आपण टाकायचं असतं, कोऱ्या देऊन कशा चालेल?
वर नाही ना काय काय.
हिथं उद्या का मग त्या तिथं दिसली नाही तर पावती नंबर कसं करायचं?
अरे यल्लमा प्रसन्न मयूर शेठ कोण आहे मधने?
पावती नंबर तुमचा किती आहे?
पावती नंबर नाही रे त्याच्यावर.
हो, त्यांना पावती नंबर नव्हता गेला.
मग आता कसं करायचं पावती नंबर?
बरं ऐक की.
ऐका, चोवीस मध्ये दोन नंबर तासाव आहे तुमची.
हो, चालतंय.
चोवीस मध्ये हा ठीक.
चोवीस मध्ये एकला नाथसाहेब प्रसन्न मोहित शेठ तुम्हाला सुसगाव मानगंगेश्वर बाबेडा आंधळी शिंदी. दोनला येलामा प्रसन्न मयूर शेठ मधने भारत फॅन्स क्लब दुधेवाय फलटण. पावती क्रमांक नाही त्या मालकाला सांगितले. तीनला नाथसाहेब प्रसन्न अक्षय चव्हाण अभिजित चव्हाण कासारवाडी यश डिझेल सर्व्हिस दहिवडी पावती क्रमांक तीनशे बहात्तर.